नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस, ज्याला आपण लास्ट अटेम्प्ट म्हणतोय ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा, तर राज्यसेवेसाठी विद्यार्थ्यांची तयारी जोरात चालू आहे. जरी परीक्षा पोस्टपोन झालेली असली तरी आता आपली जी नवीन डेट आहे सहा जुलै, तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. आपण पूर्वी जी आपली एक्झामची डेट होती त्या तारखेला परीक्षा द्यायला तयार होतो, बरोबर. आता तर तुम्हाला एक्स्ट्रा दोन महिने मिळत आहेत, तर या एक्स्ट्रा दोन महिन्यामध्ये तुमची तयारी जी आहे ती अजून चांगली करा, रिव्हिजन करा, परफेक्शन करा, ठीक आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे सायन्स व्यतिरिक्त आपण बोलतोय, सायन्स व्यतिरिक्त इकॉनॉमिक्स हा जो आपला विषय आहे, इकॉनॉमिक्स म्हणता येणार नाही, सामाजिक आणि आर्थिक विकास असं जे आपलं टायटल आहे स्पेशली राज्यसेवेसाठी, तर या विषयासंदर्भात विद्यार्थी थोडंसं प्रिपरेशन करताना चुकतात, कारण बरेच विद्यार्थी राज्यसेवेसोबत कंबाईनची पण परीक्षा देतात, ठीक आहे. म्हणजे असे विद्यार्थी जास्त आहेत की जे कंबाईन पण देत आहेत आणि राज्यसेवा पण देत आहेत. तर तिथं काय होतं, विद्यार्थी अर्थव्यवस्था जो आपला पार्ट फर्स्ट असतो ना त्याच्यावरती जास्त फोकस करतात, पण राज्यसेवेच्या पेपरची डिमांड काही वेगळी आहे, बरोबर. त्याच्यामध्ये काही वेगळे घटक आहेत जे तुम्हाला कंपल्सरी करावेच लागतात आणि त्याच्यावरती शंभर टक्के क्वेश्चन तुम्हाला विचारले जातात, ओके. तर आज आपण इथं बघणार आहोत की राज्यसेवा पूर्वपरीक्षा, ज्याला तुम्ही अर्थशास्त्र म्हणता, सामाजिक आणि आर्थिक विकास, याची तयारी नक्की कशी करायची, त्याच्यामध्ये आपण काय कंप्लीट केलं पाहिजे जेणेकरून आपल्याला तिथं खूप चांगले मार्क्स मिळून जातील, ओके. त्याच्यापूर्वी आपण आपल्या ऑफिशियल वेबसाईटबद्दल बोलूया. जे विद्यार्थी चॅनलवरती नवीन आहेत, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेवढे काही तुमचे गरजू विद्यार्थी असतील, मोफत लेक्चर होतात आपल्या चॅनलवरती, तर सगळ्यांना शेअर करा, ठीक आहे. तर आपला हा ऑफिशियल वेबसाईट जे आहे याच्यावरती तुम्हाला सगळे बुक्स मिळून जातात. सेक्शन आहेत M P S C, P S I, S T I, S O, grade C आहे, यू पी एस सी आहे, अदर एक्झाम आणि मराठी यू पी एस सी, ठीक आहे, ओके. तर इथं तुम्हाला ऑप्शनलची पुस्तकं पण मिळून जातील. अदर एक्झाममध्ये करंटमध्ये ज्या तुमच्या एक्झाम आहेत सगळी पुस्तकं मिळतील. आता स्पेशली आपण जर राज्यसेवेसाठी बघितलं तर तुम्हाला आता सध्या दोन महिन्यासाठी रिव्हिजनसाठी आपला बेस्ट ठोकळा आहे एकोणतीसावी सुधारित आवृत्ती. पुस्तकाचं वैशिष्ट्य काय आहे बघा, पुस्तकाचं वैशिष्ट्य हे आहे की या पुस्तकातून तुमचे जी एसचे खूप सारे क्वेश्चन कव्हर होतात. फक्त ठोकळा कशा पद्धतीनं वाचला पाहिजे ते तुम्हाला इथं समजून घ्यायचं आहे. सोबतच तुम्हाला याच्यामध्ये दोन हजार तेवीसच्या पूर्वार्धातील अधिकृत आकडेवारी मिळत आहे. नव्या धर्तीचे वाढत्या काठिण्य पातळीचे जे प्रश्न आहेत म्हणजे आयोगाच्या लेवलचेच क्वेश्चन तुम्हाला इथं सॉल्व्ह करण्यासाठी मिळत आहेत. प्रत्येक सब्जेक्टचे पाचशे प्लस क्वेश्चन आहेत, म्हणजे दोन महिन्यामध्ये तुम्हाला तुम्हाला खूप सारं हे काम मिळून जाईल की बाबा एक रिव्हिजन होईल, आपली परफेक्शन होईल, ठीक आहे. आणि राज्यसेवेचा पेपर कसा असतो, मोस्टली क्वेश्चन जे असतात थ्री लाईनर फोर लाईनर असतात, बरोबर. आणि प्रत्येक क्वेश्चनमध्ये क्वेश्चन दोन मार्काचा असतो, तुम्हाला सात ते आठ फॅक्ट विचारल्या जातात दोन मार्काला. Okay, clear. तर हे बुक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळेल. सोबतच ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि प्रमुख पुस्तक विक्रेते आहेत त्यांच्याकडे हे पुस्तक मिळून जाईल. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला इकॉनॉमिक्सचा बराचसा भाग दिलेला आहे. चला तर आपण येऊया आपल्या मुख्य विषयावरती, जी एस पेपर एक. जी एस पेपर एक मध्ये जर तुम्ही बघितलं, आता प्रश्नांची संख्या तुम्ही म्हणाल की मॅडम एकाच विषयाचे इतके जास्त क्वेश्चन विचारतात का? आयोगाचं असं काही फिक्स नसतं बघा. जॉग्राफीचे क्वेश्चन खूप जास्त विचारले जातात, कारण जॉग्राफी, एन्व्हायरमेंट, इकोलॉजी आणि करंट अफेअर्स असं मिळून त्याचा भाग वाढतो. तसंच तुम्हाला इथं सामान्य अध्ययन पेपर एक मध्ये सर्वात जास्त गुण जे आहेत ना या घटकाला तुम्हाला दिसून येतात. आतापर्यंत जर तुम्ही क्वेश्चन पेपर अनालिसिस केलं तर या विषयाचे जे क्वेश्चन आहेत ना हे क्वेश्चन थोडेफार रिओ समिट असतील किंवा एस डी जी गोल असतील, एम डी जी गोल असतील, नीती आयोग असेल, याच्यावरचे कॉमन क्वेश्चन सगळ्यांना सॉल्व्ह होतात. पण गव्हर्नमेंटचे काही रिपोर्ट्स तुम्हाला विचारले जातात, काही इंडेक्स तुम्हाला विचारले जातात, तर त्याचे मार्क्स कुणाला मिळतील, जो विद्यार्थी ॲडव्हान्स स्टडी करेल. ठीक आहे, तर इथं तुमच्या सगळ्या क्वेश्चनची उत्तरं मिळणार आहेत. तर इथं बघा, इथं आपल्याला परीक्षेमध्ये विचारलेल्या प्रश्नांचं विश्लेषण जे आहे ना ते आपण पाच उपघटकाच्या संदर्भामध्ये करू शकतो. ठीक आहे, पाच उपघटक कोणते आहेत? याच्यामध्ये पहिला उपघटक आहे शाश्वत विकास. शंभर काय दोनशे टक्के क्वेश्चन असतो म्हणजे असतो प्रिव्हियस इयरचा क्वेश्चन पेपर, कुठलाही क्वेश्चन पेपर तुम्ही काढून बघा. ओके, दारिद्र्य टॉपिकवरचे क्वेश्चन तुम्हाला राज्यसेवेला पण विचारतात, कंबाईनला पण विचारतात. ठीक आहे, सर्वसमावेशक धोरण हे फक्त तुम्हाला राज्यसेवेला विचारलं जातं. लोकसंख्याशास्त्र कोणतीही परीक्षा तुम्ही द्या, भले तुम्ही सरळ सेवेची परीक्षा देताय, पोलीस भरती देताय, कंबाईन देताय, राज्यसेवा देताय, सगळ्या परीक्षामध्ये तुम्हाला लोकसंख्या टॉपिकवरती क्वेश्चन असतात. फक्त जी डिफिकल्टी लेवल असते ना तर त्या डिफिकल्टी लेवलमध्ये थोडासा काय होतो, फरक पडतो. त्याच्यानंतर आहे सामाजिक क्षेत्रातील पुढाकार इत्यादी. आता हे फक्त राज्यसेवेला विचारलं जातं. लोकसंख्या टॉपिक खूप मोठा आहे, सगळ्याच एक्झाममध्ये लोकसंख्या टॉपिक विचारला जातो. तर याच्यामध्ये सगळ्यात जास्त फोकस जो, आता क्वेश्चन सगळ्यावरतीच असतात लक्षात घ्या, पण आपण बघतो ना की क्वेश्चन पेपर कसा सोडवायचा असतो. फॉर एक्झाम्पल शंभर क्वेश्चन आहेत तुमच्या पेपरमध्ये, ठीक आहे, शंभर पैकी शंभर क्वेश्चनची तर ॲक्युरेट उत्तरं कुणाला येणार नाहीत, बरोबर. मग याच्यामध्ये तुम्ही तीन स्टेजेसमध्ये पेपर सोडवता. पहिली तुमची स्टेज असते ज्या क्वेश्चनचं तुम्हाला ॲक्युरेट आन्सर माहिती आहे, म्हणजे चार ऑप्शन आहेत, चार पैकी शुअर शॉट तुम्हाला माहिती आहे की हेच उत्तर आहे, तर हंड्रेड पर्सेंट ॲक्युरेट असणारी पहिली स्टेज असते, बरोबर.
समथिंग तुमचे तीस किंवा पस्तीस क्वेश्चन असे आहेत की जिथं तुम्हाला बिलकुल कन्फ्युजन नाहीये की बाबा एक आणि दोन मध्ये काय असेल किंवा फिफ्टी फिफ्टी काय असेल, असं असं काहीही कन्फ्युजन नाही. अशी एक तुमची स्टेज असते. दुसरी स्टेज असते की दोन ऑप्शन मध्ये कन्फ्युजन आहे, बरोबर, त्याला आपण फिफ्टी फिफ्टी पर्सेंट म्हणतो, दोन ऑप्शन मध्ये कन्फ्युजन आहे. आणि तिसरी स्टेज अशी असते की जिथं आपण कितीही क्वेश्चन वाचला तरी उत्तर येतच नाही, इथं आपण रिस्क घेतो, बरोबर, निगेटिव्ह मार्किंगची इथं आपण रिस्क घेतो, लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे आपण काय करू शकतो, शाश्वत विकास, हा याच्याबद्दल आपण बोलत होतो. शाश्वत विकास टॉपिक असा आहे की जिथून तुम्हाला प्रत्येक एक्झाम मध्ये क्वेश्चन दिसणार आहे. मग तुमचा तो क्वेश्चन या शंभर टक्के मध्ये आला पाहिजे की मला त्याचं उत्तर आलंच पाहिजे, कारण का मला हे माहिती आहे की याच्यावरती क्वेश्चन येतात, मग याच्याबद्दलचं सगळं कंटेंट मला माहीत असलं पाहिजे, व्हॅल्यू ॲडिशनल इन्फॉर्मेशन पण मला माहीत असली पाहिजे. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला दारिद्र्य टॉपिक. आता दारिद्र्य टॉपिक दिसतो सोपा, लक्षात घ्या, आकडेवारी लक्षात ठेवणं थोडंसं डिफिकल्ट आहे, पण हाही प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह होतो, मल्टिपल टाइम रिव्हिजन, आणि फक्त रिव्हिजन करून नाही चालणार, तो भाग तुम्हाला परफेक्ट करावा लागेल. ठीक आहे, म्हणजे कसं, तुम्ही दारिद्र्य टॉपिक घेतलाय, तुम्ही वीस वेळा वाचताय, बरोबर, वीस वेळा तुम्ही तो टॉपिक रिवाइज करून पण जर तुम्हाला तुमच्या चार ऑप्शन मध्ये कन्फ्युजन होत असेल तर तिथं तुमचा प्रॉब्लेम काय आहे, तिथं तुमचा परफेक्शनचा प्रॉब्लेम आहे की तुम्ही वाचताय फक्त, तो भाग तुम्ही परफेक्ट करत नाही आहात, बरोबर, किंवा तुमचा फोकस कमी आहे, तुमचं कॉन्सन्ट्रेशन कमी आहे, लक्षात घ्या. तर अशा प्रकारे हे जे चार घटक, पाच उपघटक आहेत, या पाच उपघटकाच्या संदर्भात तुम्हाला विचार करायचा आहे. आता इथे जर तुम्ही बघितलं अर्थव्यवस्थेवरती पूर्वी विचारले जाणारे प्रश्न हे भारतीय अर्थव्यवस्थेची रचना, लक्षात घ्या, अर्थसंकल्पावरती क्वेश्चन असतो, कर प्रणाली याच्याबाबत असायचे, पूर्वी असायचे, लक्षात घ्या. पण सध्याची जर परीक्षा तुम्ही बघितली तर सामाजिक न्यायासाठी सरकारची धोरणं महत्वाची आहेत, लक्षात घ्या. गव्हर्नमेंटच्या स्कीम असतील, बालकांसंबंधी असतील, महिलांसंबंधी असतील, बरोबर, किंवा रिसेंटमध्ये लॉन्च झालेल्या स्कीम असतील, याच्यावरती तुम्हाला आयोग जास्त क्वेश्चन विचारते. नोबेल प्राइज विजेते असतील, मग ते जुनेही विचारू शकतात, नवीनही विचारू शकतात. नवीन विचारलं तर तुम्ही करंट अफेअर्समध्ये टाका, जुने विचारले तर स्टॅटिकमध्ये टाका. तर पूर्वीचा जो पॅटर्न आहे तो बदललेला आहे. आता तुम्हाला इथं सामाजिक न्याय न्यायासंबंधी सरकारची जी धोरणं आहेत ना त्याच्यावरती आयोगाचा जास्त फोकस असतो. हाच फरक आहे कंबाईन आणि राज्यसेवाचा जो इकॉनॉमिक्सचा सिलेबस आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, ओके, I hope तुम्हाला इथपर्यंत क्लिअर झाले असेल. पुढे जाऊया आपण. नेक्स्ट बघा, विषयाची व्याप्ती आणि स्वरूप कसं आहे. बघा इथं जो अभ्यासक्रम दिलेला आहे ना, तर त्या अभ्यासक्रमाला अनुसरूनच आपल्याला काय करावं लागतो, तशा पद्धतीनं प्रिपरेशन करावी लागते. आता इथं जर तुम्ही सिलेबस वाचला आयोगाने दिलेला, त्याच्यामधून तुम्हाला काहीच समजत नाही. म्हणजे प्रश्न तुम्हाला असं वाटतं की हे आउट ऑफ सिलेबस विचारलेत, बरोबर, पण आउट ऑफ सिलेबस नसतात. थोडंसं आयोगाने दिलेली एक एक लाईन दिलेली असते, त्याचा आपल्याला काय करायचं असतं, डिकोड करायचा असतो सिलेबस, आणि मग तिथून आपल्याला हे सगळं कंटेंट मिळून जातं. ठीक आहे, अभ्यासक्रमाबाहेरचे अनेक क्वेश्चन तुम्हाला विचारले जातात. त्याला अभ्यासक्रमाबाहेरचे तर म्हणता येणार नाही, पण त्याला व्हॅल्यू ॲडिशनल तुम्ही असं म्हणू शकता. आपल्या भाषेत अभ्यासक्रमाबाहेरचे, बरोबर, पण रिअलमध्ये काय म्हणतो आपण त्याला व्हॅल्यू ॲडिशनल किंवा करंटमध्ये तुम्ही किती अपडेट आहात. ओके, क्लिअर. चला पुढचा मुद्दा आपण बघूया, शाश्वत विकास. आता जो पहिला उपघटक आहे आपला शाश्वत विकास. शाश्वत विकासाची जी संकल्पना आहे, आयोगाचा आता बदलता ट्रेंड मी तुम्हाला सांगते. आयोगाने कॉन्सेप्च्युअल क्वेश्चन विचारण्यावर जास्त भर द्यायला चालू केलेला आहे, बरोबर. फॉर एक्झाम्पल तुम्हाला शाश्वत विकास म्हणजे काय याच्या डेफिनेशन सुद्धा विचारल्या जातील. एखाद्या प्रसिद्ध व्यक्तीने शाश्वत विकासाची डेफिनेशन दिली त्याच्याबद्दल पण तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. म्हणजे तुम्हाला शाश्वत विकास म्हणजे काय हे आधी माहित पाहिजे. ओके, तर शाश्वत विकासाची संकल्पना आपल्या देशातील पंचवार्षिक योजना आणि जे विकासाचे विविध कार्यक्रम आहेत ना, तर यांच्याशी जोडता येते, बरोबर. पंचवार्षिक योजनेचा अभ्यास प्रत्येक विद्यार्थी करतो. नीती आयोग आला म्हणून पंचवार्षिक योजनांवरचे प्रश्न यायचे बंद झाले असं नाहीये. नीती आयोगावरती पण क्वेश्चन असतो, पंचवार्षिक योजनांवरती पण क्वेश्चन असतो. साधन संपत्तीचं संवर्धन, समाजातील उपेक्षित घटकांचं सबलीकरण यांचा जो संबंध आहे ना तो कशाशी आहे, शाश्वत विकासाशी आहे. लक्षात घ्या, म्हणून तुम्हाला यांच्याबद्दल क्वेश्चन विचारले जातात. आपण म्हणतो अरे राज्यसभेला हे असले स्कीम वगैरे का विचारतात, कारण आयोगाने तुम्हाला काय सांगितलंय, आर्थिक आणि सामाजिक विकास, बरोबर. आणि शाश्वत विकासा शाश्वत विकासाचा संबंध कशाशी येतो, साधन संपत्तीचं संवर्धन आणि समाजातील उपेक्षित घटकांचं सबलीकरण, म्हणून याच्यावरती आपल्याला क्वेश्चन विचारले जातात. त्याच्यामुळं हा जो घटक आहे शाश्वत विकास, तर याचा अभ्यास करताना तुम्हाला काय करावं लागतं, विविध विकास योजना अभ्यासाव्या लागतात. याला एक नंबर द्या. या विकास योजनांची उद्दिष्ट आणि त्या योजना राबवणारे प्रशासकीय घटक जे आहेत ना, तर त्याचा तुम्हाला इथं अभ्यास करावा लागतो. प्लस लाभार्थी, म्हणजे बघा एखादी गव्हर्नमेंटची स्कीम विचारली जाते, बरोबर, त्या स्कीमचं नाव तुम्हाला विचारते, कधी लॉन्च झाली, कोणी लॉन्च केली, त्याचं उद्दिष्ट काय होतं, लाभार्थी काय आहेत, त्याचे हप्ते वगैरे काय आहेत, समथिंग जे असते ते असते. ठीक आहे, त्याच्यामुळं भारताच्या अर्थव्यवस्थेला प्राप्त झालेलं जे स्थैर्य आहे या सगळ्या विकास योजनांमुळं, याचा इथं आपल्याला विचार करावा लागतो. तर मला एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला की जेवढे विद्यार्थी हे सेशन बघतील कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की मॅडम आज आम्हाला समजलं की शाश्वत विकास या घटकामध्ये राज्यसेवा असे क्वेश्चन का विचारते ते आज आम्हाला समजलं की शाश्वत विकासाचा संबंध साधन संपत्तीचं संवर्धन आणि समाजातील उपेक्षित घटकाचं सबलीकरण याच्याशी आहे, म्हणून क्वेश्चन विचारले जातात. हे आज समजलं, नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा, या घटकाचा अभ्यास करताना विविध आंतरराष्ट्रीय संस्था ज्या आहेत ना, तर या आंतरराष्ट्रीय संस्थांनी भारतातील शाश्वत विकासाच्या संदर्भामध्ये जे योगदान दिलेलं आहे त्या संस्था आणि त्यांचे जे उपक्रम आहेत त्याचा पण आपल्याला अभ्यास इथं करावा लागतो. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला त्यांचं सहकार्य प्रारूप असेल, परकीय थेट गुंतवणूक असेल, विशेष आर्थिक क्षेत्र असेल, हे जे मुद्दे आहेत ना या मुद्द्यावरती काय करावं लागतो, विशेष भर आपल्याला इथं द्यावा लागतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला पुढे जाऊया. त्याच्यानंतर बँकांनी पायाभूत सुविधा असतील, मनुष्यबळ असतील, यांचं जे कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे इथं ते सुद्धा आपल्याला विचारलं जातं. केंद्र राज्य सरकार यांनी शाश्वत विकासाची काही विविध धोरणं राबवलेली असतात, काही योजना चालू चालू केलेल्या असतात, तर त्या देखील तुम्हाला एक्झाममध्ये विचारल्या जातात, म्हणून त्यांचा आढावा इथं आपल्याला घ्यावा लागतो. ठीक आहे, पंचवार्षिक योजना काळामध्ये शाश्वत विकासाचे जे झालेले कार्यक्रम असतील, त्याच्यानंतर त्यांना जे यश मिळाले, अपयश मिळाले, त्याच्यानंतर विकास आणि वृद्धीची विविध प्रतिमाने असतील, ही सगळी आपल्याला इथं अभ्यासावी लागतात. त्याच्यानंतर आता इथून पुढे जर आपण बघितलं, स्पर्धा परीक्षेचं स्वरूप बदलतच आहेत. तुम्हाला संकल्पनात्मक प्रश्नांवरती क्वेश्चन सॉरी कॉन्सेप्च्युअल जे क्लिअरिटी आहे ना त्याच्यावरती क्वेश्चन जास्त विचारले जातात. मग शाश्वत विकास म्हणजे काय जेव्हा तुम्ही अभ्यासता तेव्हा या शाश्वत विकासाचा महागाईवरती काय परिणाम होतो, ठीक आहे, किंवा महागाईचा शाश्वत विकासावर होणारा परिणाम इथं तुम्हाला अभ्यासावा लागतो. म्हणजे महागाई म्हणजे काय आलं, बँकिंग सेक्टर आलं, बरोबर. तर इथं तुम्हाला विदेशी व्यापार, बँकांचं विकासातील योगदान, सरकारी अर्थव्यवस्था, पंचवार्षिक योजना या सगळ्यांच्या संदर्भात तुम्हाला काय करावं लागतं, शाश्वत विकासाचा अभ्यास करावा लागतो. फक्त शाश्वत विकासाची डेफिनेशन करून चालत नाही, हे सगळं इथं आपल्याला अभ्यासावं लागतं. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला नेक्स्ट बघा. मग अभ्यास करताना तुम्हाला शासनाची यंत्रणा, त्याच्यानंतर शासनाचे कार्यक्रम, शासनाची धोरणे याच्यावरती भर द्यावा लागतो. कारण का, देशापुढील प्रमुख समस्या, आव्हाने, त्याच्यावरच्या उपाययोजना या सगळ्यांचा अभ्यासक्रमामध्ये समावेश आहे. प्रिलियम प्लस मेन्ससाठी सुद्धा तुम्ही हे सगळं मी एक्सप्लेनेशन देते, तुम्हाला चालून जाईल. तर इथं तुम्हाला पुढं राज्यसेवा दोन हजार पंचवीस देणारे जे विद्यार्थी आहेत खूप सारं कंटेंट करावं लागतं गव्हर्नमेंटच्या. बघा, विकास निदर्शकामध्ये आपल्याला सातत्यपूर्ण विकास, विकास, पर्यावरण, हरित स्थूल, देशांतर्गत उत्पन्न हा सगळा जो पार्ट आहे हा सगळा पार्ट बघावा लागतो. ठीक आहे, ओके. हरित स्थूल असेल, देशांतर्गत उत्पन्न असेल याच्यावरती आयोगाचे क्वेश्चन पूर्वी विचारलेले होते. त्याच्यानंतर आर्थिक विकासाचे घटक जे आहेत ना तर आर्थिक विकासाचे घटक, नैसर्गिक साधन संपत्ती, टायटल फक्त आपल्याला माहित नसतं. याच्यामध्ये तुम्हाला लोकसंख्या, मानवी भांडवल, पायाभूत सुविधा, मानवी विकास निर्देशांक, मानवी दारिद्र्य निर्देशांक असेल, लिंग सक्षमीकरण असेल, याच्यावरती आयोगाने तुम्हाला कायम क्वेश्चन विचारलेले आहेत. ठीक आहे, कायम क्वेश्चन आहेत, कधीचा पण तुम्ही पेपर काढून बघा. ओके, दारिद्र्य टॉपिक व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. अगदी म्हणजे प्रत्येक विद्यार्थी फक्त दारिद्र्य टॉपिक करतो असं नाही की विद्यार्थ्यांना असं वाटतं की याच्यावरचे क्वेश्चन आपल्याला बोनस मार्क असतात, बरोबर. काही विद्यार्थी आकडेवारी जमत नाही म्हणून टॉपिक स्किप पण करतात, पण स्किप करू नका, रिव्हिजन करा, परफेक्शन करा, होऊन जातं. याच्यामध्ये तुम्हाला समित्या अभ्यासाव्या लागतात, संस्था, आयोगाने मानलेले निकष असतील, संकल्पना समजून घेताना तुम्हाला काय करायचं, पुस्तकाचं वाचन सविस्तर करायचं आहे. आपला ठोकळा काढा, ठोकळ्यामध्ये आकडेवारी दिलेली आहे, व्यवस्थित वाचा. दारिद्र्य रेषा संकल्पना काय आहे, सापेक्ष दारिद्र्य असेल, निरपेक्ष दारिद्र्य असेल, याच्यावरती क्वेश्चन तुम्हाला विचारले जातात. ठीक आहे, दारिद्र्य निर्मूलनाच्या स्कीम ज्या आहेत ना त्या तुम्हाला राज्यसेवा पूर्वपरीक्षेला जास्त विचारल्या जातात. त्याच्यानंतर तुम्हाला मानव विकास निर्देशांक याच्यावरती कायम क्वेश्चन आयोगाकडून विचारला जातो. ठीक आहे, ओके, क्लिअर. पुढचा पार्ट आपण बघूया. नेक्स्ट बघा, सर्वसमावेशक धोरण. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर गेल्या वीस वर्षामध्ये भारताने जागतिकीकरण, उदारीकरण, खाजगीकरण येतात की नाही क्वेश्चन येतात, याच्याद्वारे जी प्रगती साध्य केलेली आहेत ना, आणि त्या प्रगतीचा तळागाळातील लोकांना फायदा पोहोचविण्यासाठी भारत सरकारनं जी काही धोरणं ठरवले, जी काही योजना राबवलेल्या आहेत, या सगळ्यांचा समावेश कशामध्ये होतो, सर्वसमावेशक धोरणामध्ये. इथं जर तुम्ही बघितलं तर परकीय व्यापार, बँकिंग क्षेत्र, सबसिडी, कृषी क्षेत्र, लघु उद्योग, इतर क्षेत्रांना झुकतं माप देण्यासाठी सरकारने काय केलेलं आहे, इथं विविध योजना ज्या राबवलेल्या आहेत त्या योजनांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, मग याच्यामध्ये जर बघितलं तुम्ही तर काही उपघटक महत्वाचे आहेत. उत्पन्न, दारिद्र्य, रोजगार यांच्यामधला जो संबंध आहे याच्या वितरणासंदर्भात प्रश्न विचारले जातात आणि सामाजिक न्याय याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात. सामाजिक सुरक्षित सुरक्षिततेसंबंधी ज्या योजना आहेत ना त्या सुद्धा तुम्हाला विचारलेल्या आहेत एक्झाममध्ये. बेरोजगारी संबंधित उपाययोजना म्हणजे ऑब्व्हियसली ज्या स्कीम राबवलेल्या असतात. सामाजिक आर्थिक विकास निर्देशांकाचे निर्देश फलक, राज्य आणि स्थानिक पातळीवरील नियोजन, विकेंद्रीकरण याच्यावरती आयोगाने तुम्हाला वारंवार क्वेश्चन विचारले आहेत. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा, आर्थिक सुधारणा. आर्थिक सुधारणा याच्यामध्ये जर पार्श्वभूमी तुम्हाला बघायची असेल तर पार्श्वभूमीमधून सुद्धा क्वेश्चन येतात. उदारीकरण, खाजगीकरण, जागतिकीकरण संकल्पना, त्याचा अर्थ असेल, व्याप्ती असेल, मर्यादा, केंद्र आणि राज्य स्तरावरील आर्थिक सुधारणा काय झालेल्या आहेत याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात. काही रिपोर्ट्स पण तुम्हाला गव्हर्नमेंटचे विचारले जातात. ठीक आहे. लोकसंख्याशास्त्र हे सगळ्यांना माहीत असतं. अकराची जनगणना असेल, त्याच्यानंतर पंचेचाळीस पर्यंत होणारी लोकसंख्येची होणारी जी रचनात्मक उत्क्रांती असेल, डेमोग्राफिक डिव्हिडंट असेल, लोकसंख्या मनोरा असेल, बरोबर, धोरणं असतील लोकसंख्येची, लोकसंख्येच्या धोरणांना जोडून येणारी आरोग्य धोरणं असतील, तर याच्यावरती शंभर टक्के क्वेश्चन विचारला जातो. आकडेवारी तुम्हाला महाराष्ट्राबद्दल पण विचारली जाऊ शकते, संपूर्ण भारताबद्दल पण विचारली जाऊ शकते. फिक्स क्वेश्चन असतो, चार मार्क तुम्हाला इथं फिक्स मिळून जातात. ठीक आहे, ओके. माल्थसचा सिद्धांत वगैरे आयोगाने विचारलेला आहे. सामाजिक क्षेत्रातील पुढाकार जर तुम्ही बघितला तर इथं प्रत्येक सामाजिक, भौतिक आणि आर्थिक पायाभूत संरचनेचा विकास झाल्याने काय झालेला आहे, त्याचा सामाजिक संरचनेवरती जे परिणाम होतो, बरोबर, आणि याच्यामध्ये सकारात्मक का नकारात्मक हे जाणून घेऊन काय करायचं आहे, उपेक्षित घटकांचा विकास करण्यासाठी शासनाने जो पुढाकार घेतलेला आहे ना, विशेषतः आरोग्य क्षेत्र असेल, शिक्षण असेल, त्याच्यानंतर अपंग, महिला, बालके, ज्येष्ठ नागरिक, म्हणजे आपण काय विचार करतो गव्हर्नमेंटच्या स्कीम, त्यालाच नाव दिलेलं आहे सामाजिक क्षेत्रातील पुढाकार, इतकाच फरक आहे. यांच्याशी संबंधित जेवढ्या काही योजना आहेत त्या सगळ्या आपल्याला अभ्यासायच्या आहेत, आपल्या ठोकळ्यामध्ये सगळ्या योजना दिलेल्या आहेत. ओके. योजना कालावधीतील ग्रामीण विकासाची धोरणं, ग्रामीण पायाभूत सोयी वगैरे तुम्हाला इथं अभ्यासावे लागतात. पोषण विषयक समस्या बघा, शंभर टक्के क्वेश्चन असतो की नाही. अन्न सुरक्षा अधिनियमावरती किती वेळा क्वेश्चन विचारला आयोगाने, खूप वेळा विचारलाय. आणि आपण म्हणतो अरे हा क्वेश्चन का विचारला, सिलेबस काय आहे, तुम्हाला आयोगाने टायटल काय दिलंय हेच तुम्हाला माहित नसतं, बरोबर. तर इथं तुम्हाला पोषण विषयक समस्या, कारणे, परिणाम, त्याच्याशी संबंधित शासनाची धोरणं, योजना आणि कार्यक्रम असतील कामासाठी अन्न योजना क्वेश्चन विचारलाय, मध्यान्ह भोजन योजना क्वेश्चन विचारलेला आहे तुम्हाला, इतर पोषण विषयक अन्न सुरक्षा अधिनियम वगैरे सगळं विचारलेलं आहे. फक्त सिलेबसचा हा भाग आहे हे आपल्याला माहित नसतं, आपण फक्त योजनाच म्हणतो, बरोबर. पण समजून घ्या तुम्हाला हा सिलेबस कशा प्रकारे दिलेला आहे. ठीक आहे, ओके. बाल विकास, बाल विकासामध्ये तुम्हाला शासकीय धोरणं, कल्याण योजना, महिला विकास याच्यामध्ये शासकीय धोरणं, विकास योजना, सबलीकरण कार्यक्रम सगळं विचारलं जातं. युवकांचा विकास, शासकीय धोरणं, आदिवासी विकास, धोरण आणि कल्याण कार्यक्रम असतील, सामाजिकदृष्ट्या वंचित वर्गाचा विकास, इथं पण तुम्हाला जे काही योजना कार्यक्रम राबवलेले असतील ते विचारले जातात. वयोवृद्ध लोकांचं कल्याण, कामगार कल्याण, विकलांग व्यक्तींचं कल्याण याच्याशी संबंधित आयोगाने सॉरी गव्हर्नमेंटने जेवढ्या काही स्कीम चालू केलेल्या आहेत, जेवढे काही कार्यक्रम चालू केलेले आहेत, अभियान चालू केलेले आहेत, सगळे तुम्हाला इथं सिलेबसमध्ये मेन्शन केलेले आहेत. ठीक आहे, ओके. सेकंड पार्ट जो आहे तुमचा अर्थव्यवस्था विषयासंबंधी काही महत्त्वाचे मुद्दे, याच्यामध्ये तुम्हाला घटक पाच उपघटक आपले तेच आहेत, फक्त इथे तुम्हाला शाश्वत विकास जगभर तुम्हाला असं नाही की फक्त आपल्या भारताशी संबंधितच, पूर्ण जगामध्ये तुम्हाला विकास आणि पर्यावरण यांचा बॅलन्स करायचा. आता तुम्ही जस्ट दुबईचं एक्झाम्पल पाहिलं असेल की निसर्गासोबत छेडछाड करणं किती मोठं धोक्याचं ठरू शकतं, बरोबर. तर हा बॅलन्स करायचा आहे, त्याच्यासाठी नैसर्गिक साधन संपत्तीचं संवर्धन फार महत्त्वाचं आहे. पुढच्या पिढ्यांचा ज्या गरजा आहेत त्याचा विचार करून आपण वापर केला पाहिजे, त्याच्यासाठी शाश्वत विकास महत्त्वाचा आहे. ठीक आहे, मग इथं तुम्हाला ही जी पायाभूत संरचना असते ना, शाश्वत विकास आणि पायाभूत संरचना, याच्यामध्ये समाजाच्या विकासाशी संबंधित जी पायाभूत संरचना असते ती तीन प्रकारची असते. कोणत्या तीन प्रकारची असते ते आपल्याला इथं अभ्यासायचे आहे. तर याच्यामध्ये भौतिक पायाभूत संरचना, आर्थिक आणि सामाजिक. भौतिकमध्ये आपण काय अभ्यासतो? ऊर्जा, गृहनिर्माण, पेयजल पुरवठा, परिवहन आणि दळणवळण. आर्थिकमध्ये आपण बँका, शेअर बाजारावरती कधी क्वेश्चन नसतात, विपणन आणि बाजारपेठा. सामाजिकमध्ये आरोग्य, शिक्षण आणि दुर्बल घटकांचं सबलीकरण. ठीक आहे, ओके. मग भारतातील पायाभूत संरचनेच्या विकासासाठी जागतिक बँका, आशियाई विकास बँका मदत करतात की नाही? करतात, लक्षात घ्या. रॉकफेलर फाउंडेशन असेल, बिल अँड मेलिंडा फाउंडेशन असेल, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी असेल, यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर मदत आपल्या भारताला मिळते, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके. शाश्वत विकास आणि पर्यावरण, हरित स्थूल देशांतर्गत उत्पन्न, आर्थिक वृद्धी असेल, विकास असेल, याच्यामधला फरक असेल, त्यांचं मोजमाप असेल, विकसनशील देशातील स्थिती, कारण आपला भारत विकसनशील कॅटेगरीमध्ये मोडतो. तर या विकासाच्या निदेशकामध्ये समाविष्ट असणारे हे जे घटक आहेत या सगळ्या घटकांवरती आपल्याला कुठे ना कुठे क्वेश्चन विचारला जातो. फक्त आपण त्याला करंट अफेअर्सशी जोडतो की हा इंडेक्स आहे, करंट अफेअर्स मधून विचारलाय, पण हा तुमच्या सिलेबसचा भाग आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट बघा, आर्थिक विकासाचे घटक. याच्यामध्ये तुम्हाला नैसर्गिक साधन संपत्ती, लोकसंख्या, मानवी भांडवल, पायाभूत संरचना, त्याच्यानंतर आर्थिक विकासाच्या दृष्टीने त्याचं योगदान तुम्हाला इथे लक्षात घ्यावं लागतं. इथं समस्या उपायाचा अभ्यास करावा लागतो. वाढीमधील विदेशी भांडवल, तंत्रज्ञानाची भूमिका, बहुराष्ट्रीय महामंडळे. सिलेबस खूप मोठा आहे, असं नाही की प्रत्येक पार्टवरती क्वेश्चन येईल, पण जेवढं काही मी तुम्हाला एक्सप्लेन केलंय हाच तुमचा राज्यसेवा पूर्व परीक्षेला क्वेश्चन विचारणारा जो भाग आहे एवढा मोठा आहे, तर याच्यामधून तुम्हाला तयारी व्यवस्थित करावी लागेल. आणि नियोजनामध्ये तुम्हाला अनेक प्रकार आहेत. इथं अंशलक्षी नियोजन असेल, परिलक्षी नियोजन असेल किंवा जे प्रतिमान असतील स्वीकारलेले. आता प्रतिमान कधी आपल्याला डिटेलमध्ये विचारले नाहीत, आपल्याला फक्त पंचवार्षिक योजनाच विचारलेल्या आहेत. Okay, clear. तर अशा प्रकारे राज्यसेवा पूर्व परीक्षेचा जो सिलेबस आहे हा सिलेबस तुम्ही व्यवस्थित समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला इकॉनॉमिक्समध्ये खूप चांगले मार्क्स मिळतील.
याच्या व्यतिरिक्त जर तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही डेफिनेटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि असे राज्यसेवा पूर्वपरीक्षा देणारे किती विद्यार्थी आहेत की ज्यांना असं वाटतं की इकॉनॉमिक्स सिरीज जी आहे क्विक रिव्हिजनची आपण स्टार्ट करावी? जर मेजॉरिटी स्टुडंट म्हणत असतील तर आपण डेफिनेटली स्टार्ट करूया. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.